नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे Trupti's marathi vlogमध्ये. आज आपण आलो आहोत खटाव गावच्या ग्रामदैवत जे आहे अंबाबाई मंदिर, तिकडे आलो आहोत. तर आज आहे गावदेवाचा कार्यक्रम, संस्कृतीचं लग्न आहे उद्या. तर आदल्या दिवशी गावदेव असतो. इथे तुम्हाला थोडीशी मज्जा बघायला मिळेल. थोडं देवळाच्या बाजूला मुलांनी भयंकर मज्जा केली आणि त्याच्यापेक्षा कोंबड्यांनी जास्त मज्जा केली. एकलव्य कोंबड्याबरोबर कबड्डी खेळत आहे. ते कबड्डी त्याला किती महागात पडते ते तुम्हाला पुढे कळेल. आणि बऱ्याच मुलांना पळवलं या कोंबड्यांनी. त्या दिवशी बऱ्याच मुलांनी त्रास दिला, कोंबड्यांनी सोडलं नाही त्यांना. तर हळूहळू बायका यायला लागलेल्या आहेत आणि नवरीकडचेही सगळे आई, नवरीही उतरली आहे गाडीतून. तर इकडे एक प्रथा आहे, जेव्हा आपण देवदर्शनाला जातो तेव्हा अगोदर देवीला साडी नेसून मगच सगळ्या देवांचं दर्शन घ्यायचं, अशी इथे एक प्रथा आहे. त्यामुळे सगळ्यात पहिला आम्ही अंबाबाई देवळात आलेलो आहोत. नवरीही पोचलेली आहे आणि आजूबाजूच्या बऱ्याच बायका येतात देवळात. जेव्हा देवीचा साज शृंगार करतात तेव्हा पूर्ण देऊळ भरलेलं असतं सवाष्णींनी. आता देवीला साडी नेसवण्याचा कार्यक्रम चालू आहे पुढे. तर देवीला हिरव्या रंगाची साडी घेतलेली आहे. तर प्रत्येक देवीचं एक तत्व असतं, त्या तत्वाप्रमाणे रंग असतो साडीचा. तर हा हिरवा रंग आहे. असं काही नाही की तुम्ही देवीला हिरवीच साडी घ्या, कोणतेही कलर चालतात, फक्त काळा आणि निळा हा कलर देवीला साडीसाठी घेऊ नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवीला अर्पण जी आपण साडी करतो तर त्या साडीचं सूत कसं असावं, ते सूत रेशमीच असावं, कारण या धाग्यामध्ये देवताकडून येणाऱ्या किंवा देवीकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता आहे ती सूत किंवा रेशीम धाग्यामध्ये जास्त असते. म्हणजे आता बघा, आपण जे पहिल्या सूतगिरणी होत्या त्या तर बंद झाल्या आणि आता खूप कमी असे या धाग्यांच्या साड्या मिळतात. रेशमाच्या धाग्यांच्या साड्या खूप महाग मिळतात, तर तुम्ही सुती साड्याही घेऊ शकता. देवीला साडी नेसवून झालेली आहे, छान तयार करत आहेत देवीला. आणि आज नेमकी लाईट गेलेली आहे, पण फोटोग्राफर शूटिंग करत होते, त्यामुळे मला त्या लाईटचा खूप उपयोग झाला. तर मी त्या दादांचे खूप खूप आभारी आहे. मला असं वाटत आहे की प्रत्येक गावात जेव्हा लग्न असतं, प्रत्येक घरामध्ये जेव्हा लग्न असतं तेव्हा गावदेवीला ओटी भरल्याशिवाय ते कुठलंही कार्याला सुरुवात करत नसावे. आता लग्नाच्या अगोदर ओटी का भरायची? तर मला असं वाटतं देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे कार्य करण्यासाठी किंवा सगुणात येण्यास आवाहन करणे यासाठी कदाचित असावी, किंवा नवरा नवरी नवीन आयुष्याला सुरुवात करणार आहेत तर त्याच्यासाठी चांगले आशीर्वाद मिळावेत म्हणून ही एक प्रथा आहे. तर मी तुम्हाला बोलले तसं तरी आज लाईट नाही आणि पाऊस खूप होता म्हणून खूप कमी बायका आलेल्या आहेत, नाहीतर इथे खूप म्हणजे देवळाच्या बाहेरपर्यंत बायका असतात. तर साधारण आपण ओटी भरताना काय काय साहित्य घ्यावे त्याची थोडी माहिती बघूया. तर हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर. आणि काही ठिकाणी 5 अखंड वाहनं पण देतात, जसं की हळकुंड आहे, सुपारी आहे, खारीक, बदाम, श्रीफळ. श्रीफळाला खूप महत्त्व आहे ह्याच्यात, कारण मी जे बोलले तुम्हाला की तत्व प्रत्येक देवीचं तत्वावर त्याचा कलर डिपेंड असतो. तर गुरुत्वाकर्षणाचे म्हणजे तत्व म्हणजे काय, तर गुरुत्वाकर्षण. तर गुरुत्वाकर्षणाने म्हणजे जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती नारळातून खणामध्ये आणि खणातून मग साडीमध्ये ती तत्व जात असतात. तसेच ओटीमध्ये पानाचा विडा ठेवायला कधीही विसरू नका, कारण त्यालाही खूप महत्त्व आहे. त्याला आपण तांबूळही म्हणू शकतो. देवीची ओटी कशी भरावी किंवा काय साहित्य असावं त्याच्यासाठी एक वेगळाच व्हिडिओ बनवण्याची गरज आहे मला असं वाटतंय. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.